भगवान श्री दत्तप्रभू हे साक्षात परिपूर्ण परब्रह्म आहेत. जगनियंता श्री भगवंताचे अभिन्न गुरुस्वरूप म्हणजे श्री दत्तप्रभू, म्हणूनच त्यांना जगद्गुरू म्हणतात. शरणागत वत्सल अशी दत्त महाराजांची ख्याती आहे. श्री दत्त अवताराचा आणि श्री दत्तात्रेय देवतेचा उगम आणि प्रवास अद्भुत आहे. श्री दत्तात्रेय अवतार हा उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितीचा निर्देशक आहे. तो त्रिगुणात्मक म्हणजे सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांनी युक्त आहे. म्हणूनच त्रिगुणात्मक त्रिमूर्ती श्री दत्त असे म्हटलेले आहे. संपूर्ण विश्वाचे गुरुपद श्री दत्तात्रेयांना बहाल केले गेले आहे. तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा नेमका अर्थ काय? या मंत्रामध्ये पहिला दिगंबर म्हणजे खरा मी, त्याचे अनुसंधान. मी देह नाही, मी आहे आत्मा. तो आत्मा म्हणजे शुद्ध अहम. तो साक्षी आहे, निर्विकार आहे, आनंद अनंतरूप आहे. पहिल्या दिगंबर या शब्दाने त्या शुद्ध अहमला हाक मारली आहे. दुसऱ्या दिगंबर या शब्दाने परब्रह्माचे अनुसंधान केले आहे. आपल्या भोवती जे सर्वही विश्व दिसते आहे ते केवळ भासणारे आहे. वस्तुतः ते सर्व एकमेव भगवंतच आहे, परब्रह्मच आहे. परब्रह्मानेच ही अनेक भासणारी रूपे धारण केली आहेत. त्या परब्रह्माला दुसऱ्या दिगंबरा शब्दाने हाक मारली आहे. श्रीपाद वल्लभ या तिसऱ्या शब्दाने श्री श्रीपाद वल्लभांना हाक मारली आहे. श्रीपाद वल्लभ भगवंताचे सगुण साकार रूप आहेत. ते भगवंताचेच अवतार आहेत. त्यांना संबोधन केले आहे. चौथ्या दिगंबर या शब्दाने प्रार्थना केली आहे. माझ्यातील सर्व विकार नाहीसे करा, मला लवकर आपल्या जवळ न्या, आपले स्वरूप मला प्राप्त होऊ द्या. मी देह असे जे मला वाटते आहे तो माझा भ्रम आहे, तो भ्रम नाहीसा करा. अहम ब्रह्मास्मी हा अनुभव मला येऊ द्या, आपल्यासारखी दिगंबर स्थिती मलाही द्या, अशी प्रार्थना चौथ्या दिगंबरा शब्दात असल्याचे सांगितले जाते. दत्त म्हणजे आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत, अशी निर्गुणांची अनुभूती ज्यांना दिलेली आहे असा दिगंबर म्हणजे अंबरूपी व्याप्त प्रकाशात म्हणजेच मोक्षात विलीन होईपर्यंत म्हणजेच गंतरात जाईपर्यंत निरंतर साथ देणारे तत्व. श्रीपाद मधली श्री म्हणजे ईश्वराचे अविनाशी तत्व. अशा ईश्वररूपी अविनाशी तत्वाच्या म्हणजेच श्री तत्वाच्या चरणापर्यंत नेणारे तत्व म्हणजे श्रीपादरूपी दत्ततत्व. वल्लभ म्हणजे भय निर्माण करणाऱ्या वलयांकित त्रासदायक लहरींपासून ब्रह्मांडाचे रक्षण करून जीवांना अभय देणारे तत्व म्हणजे वल्लभरूपी दत्ततत्व. श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.